नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच दहावीच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं मनापासून अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांना थोडेसे अपेक्षेपेक्षा कमी मार्क आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारे दुःख करण्याचं कारण नाही, कारण आत्ताशी फक्त तुमचं कॉलेज किंवा साईड ठरणार आहे, science, commerce, arts. Actual career ठरणार आहे ते तुमच्या बारावीच्या मार्कांवरती. सो फार मनाला लावून घेऊ नका. आपल्यामध्ये काय बदल करता येतील, आपली बैठक कशी वाढवता येईल, मोबाईलसारख्या गॅजेट्सचा आपल्याला मोह कसा टाळता येईल याचा जरूर विचार करा. आणि जे विद्यार्थी सायन्सला जाऊ इच्छितात त्या विद्यार्थ्यांनी अजूनही आमचं थोडंसं नक्की होत नाही आहे, ह्या पर्सेंटेजला मी सायन्सला जाऊ का नको जाऊ, अशी त्यांची द्विधा अवस्था आहे. त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की जर दहावीमध्ये सायन्स आणि मॅथ्समध्ये साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी, मी सायन्स आणि मॅथ्समध्ये म्हणतोय, ओव्हरऑल पर्सेंटेज नाही, जर सायन्स आणि मॅथ्समध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क असतील तर तुम्ही बिनधास्त अकरावी आणि बारावी सायन्सला ॲडमिशन घेऊ शकता. अशा विद्यार्थ्यांचे काही बेसिक कन्सेप्ट्स व्यवस्थित तयार असू शकतात आणि त्यांना त्याचा फायदा अकरावी बारावीला होतो. पण ज्यांना साधारण पंच्याहत्तरपेक्षा सायन्स मॅथ्सला कमी मार्क असतील अशा विद्यार्थ्यांनी मात्र सायन्सला जाताना दहा वेळा विचार करायला पाहिजे, कारण आता एन सी आर टीचं पुस्तक आणि महाराष्ट्र बोर्डाचं पुस्तक ऑलमोस्ट ॲट पार आलेलं आहे. त्यामुळे सिलेबस पूर्वी इतका सोपा राहिलेला नाही. त्यामुळे अभ्यासाची बैठक आणि त्याचं डिफिकल्टी लेवल ह्या दोन्हीमध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के सायन्स मॅथ्समध्ये आहेत त्यांनी जरूर सायन्सचा विचार करा. देवधर क्लासेसतर्फे आमच्या सर्व अकरावी सायन्सच्या बॅचेस पंधरा जूनपासून सुरू होत आहेत. आमच्या कुठल्याही ब्रांचवरती आपण चौकशी करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व फोन नंबर्स दिलेले आहेत. तेव्हा त्वरा करा, पंधरा जून सायन्सच्या बॅचेस सुरू होत आहेत. Thank you.